राज्यातील चर्मकार समाजाच्या प्रलंबित मागण्या महायुती शासनानं निवडणुकीपूर्वी मार्गी लावाव्यात अशी मागणी राष्ट्रीय चर्मकार महासंघानं केली आहे. या मागणीसाठी चर्मकार समाज उग्र आंदोलन छेडेल असा इशारा महासंघाचे नेते आणि माजी मंत्री बबनराव घोलप यांनी दिला आहे.
राज्यातील चर्मकार समाजाच्या विविध मागण्यांसाठी मुंबईतील आझाद मैदानावर बबनराव घोलप यांच्या अध्यक्षतेखाली नुकतंच धरणं आंदोलन झालं. या आंदोलनातील घडामोडींची माहिती महासंघाचे जिल्हाध्यक्ष दीपक खांडेकर आणि सुनील माने यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली. चर्मकार समाजाची राज्यातील प्रत्येक मतदारसंघात दहा ते पंधरा हजार वोट बँक आहे. हे मतदार आजवर महायुतीच्या पाठीशी राहिले आहेत. त्यामुळे चर्मकार समाजाच्या प्रलंबित मागण्या मार्गी लागतील असा विश्वास आहे. येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वी चर्मकार समाजाच्या मागण्या मार्गी लावाव्यात अशी अपेक्षा असल्याचं खांडेकर यांनी सांगितलं. मागण्यांची पूर्तता झाली नाही तर मात्र उग्र आंदोलन छेडावं लागेल असं सुनील माने यांनी सांगितलं. यावेळी रावसाहेब चव्हाण, सुखदेव सातपुते, अजित हंकारे, आरती कामटे, बंडा माने उपस्थित होते.